हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या क्लासमध्ये आपण बघणार आहोत कशा पद्धतीने आपण स्कॉलरशिप 2024साठी प्रयत्न चांगले चांगले जे प्रश्न आहेत महत्त्वपूर्ण पद्धतीने या ठिकाणी स्कॉलरशिप 2024साठीचे हे महत्त्व आहेत, जे की स्थानिक किंमत, त्यानंतर दर्शनी किंमत, विस्तारित रूप यावर आधारित असे प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जे प्रश्न तुमच्यासाठी उपयोगी येतील असे प्रश्न या ठिकाणी टाकले. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणी जसं की आपण बघू शकतो आपल्याला एक स्कॉलरशिप बॅच आपण चालू केलेली आहे जी झूमवर होते. तर तुम्हाला ती जॉईन जर करायची असेल तर आपण या ठिकाणी बघू शकतो, जॉईन करू शकतो. या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि या क्लासची फीस 499 रुपये होती, परंतु तुम्हाला आता तुम्ही जॉईन करत असाल तर ती कमी करून मिळेल जितके दिवस राहिले त्या दिवसाप्रमाणे. त्यानंतर तुम्हाला जर पेपर हवे असतील तर 6 प्रश्नपत्रिका या ठिकाणी पेपर 1च्या 3, पेपर 2च्या 3 फक्त 99 रुपयामध्ये आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. या ठिकाणी या नंबरवर संपर्क. या ठिकाणी बघा, जसं की काय दिलं आहे बघा या ठिकाणी, पुढील संख्यापैकी कोणत्या संख्येतील 4 अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? सांगा बरं. चॅट बॉक्समध्ये याचं उत्तर द्या, खाली कमेंट बॉक्समध्ये बघा. पुढील संख्यापैकी कोणत्या संख्येतील 4 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? काय बरं सर्वात कमी? तर मग या ठिकाणी आपण बघू 4ची सर्वात कमी किंमत इथं आहे 4000, इथं तर खूप जास्त आहे 40,000, इथं 400, इथं 40. हे 4 नंबरचं उदाहरण तुमचं बरोबर असणार. तर आपण जर इथं बघितलं तर या संख्येमध्ये 25,367 या संख्येतील 3 या व 6 या अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे पुढचा. तर 3ची किंमत बघा किती आहे, तर 3ची किंमत आहे 300, 6ची किंमत आहे 60. मग 3 सख 18, या ठिकाणी 1 2 3 0, म्हणजे या ठिकाणी 18,000 उत्तर येणार आहे, पर्याय क्रमांक 1. त्याला समजलं का? समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर बघा, या प्रश्नाचं उत्तर द्या. चॅट बॉक्समध्ये सगळ्यांनी याचं उत्तर द्यायचं आहे. काय म्हणतो आहे, 24,586 या संख्येत हजार व दशक स्थानांच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज आणि शतक व दशक स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज यातील फरक किती? खूप छान आहे, 2019ला आलेला प्रश्न आहे. हजार आणि दशक, हजार कोण आहे 6 हजार आणि दशक किती आहे 8. या ठिकाणी आपण घेतलं हे 6000 झाले. त्यानंतर शतक आणि दशक, शतक आहे 500, आणि दशक पुन्हा आहे या ठिकाणी 8 80, याची बेरीज करून घेऊ 0 8 5. हे काय सांगितलंय, ह्या पहिल्यामधून दुसरी वजा करा. मग या ठिकाणी 580 आपण इथं ठेवू, याची वजाबाकी करू, काय उत्तर येईल बघा या ठिकाणी 0तून 0 गेला 0, 8तून 8 गेला 0, 500 6चे 5 करून 10तून 5 गेले 5 आणि 5500 आपलं उत्तर येणारे पर्याय क्रमांक. त्याचबरोबर मित्रांनो पुढचा प्रश्न बघा काय म्हटलं यामध्ये, तर गुणाकार, तर इथे गुणाकार, संख्या कोणती ओळखायची बेसिकली आपल्याला, सगळ्यात मोठं कोण आहे 8000, 8000 लिहूया या ठिकाणी. त्यानंतर 100चं 600 या ठिकाणी, नंतर हे 70, संख्या तयार झाली 5 7 6 8. याचं उत्तर काय येईल 8 6 7 5, 8 6 पर्याय क्रमांक 2 अशा पद्धतीने. मित्रांनो बघा या ठिकाणी तुम्हाला जर ही बॅच जॉईन करायची असेल तुम्ही जॉईन करू शकता. या ठिकाणी दररोज लाईव्ह क्लास आहे त्या पद्धतीने आहे. एक शब्द प्रश्नपत्रिकासुद्धा घेऊ शकता, त्याचा तुम्हाला फायदा होईल. भेटूया पुढच्या.